नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा बेसन आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. एकदा बनवल्यानंतर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने ही आमटी बनवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी बेसन आमटी बनवणार आहोत. आमटी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी ओलं खोबरं, पाव चमचा जिरे, थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आपण हे वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे आणि आता आपण आमटी फोडणीला देणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवल्यानंतर आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण इथे परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घेतला म्हणजे आमटी छान खमंग अशी तयार होते. कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटोचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतवून झाल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. 2 चिमूटभर हिंग, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, घरगुती लाल तिखट 1 चमचा. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. साठवणीचा मसाला नसेल तर इथे कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकता. पाव चमचा हळद. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आता गरम मसाला आपण परतवून घेणार आहोत. गरम मसाला परतवून झाल्यानंतर आपण 2 ते 2.5 चमचे बेसनचा वापर करणार आहोत. बेसन पिठाचा वापर करायचा आहे. तर ही आमटी आपण इथे 2 ते 3 माणसांसाठी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे 2 ते 3 चमचे बेसनचा वापर करायचा आहे. ही आमटी साधारण पातळ अशी असते, त्याच्यामुळे जास्त पण बेसनचा वापर न करता 2 ते 2.5 चमचे आपण इथे बेसनचा वापर करणार आहोत.
तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणीमध्ये बेसन परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला फोडणीमध्ये बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान बेसन मिक्स करून झालेलं आहे. आणि आता इथे आमटी बनवण्यासाठी इथे आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे तर्रीदार अशी आमटी तयार होते आणि पिठाच्या गाठी होत नाही. कोणतीही तर्रीदार रस्सेदार अशी भाजी जर बनवायची असेल तर गरम पाण्याचाच वापर करायचा. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण साधारण 2 ते 3 वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आता पीठ इथे आपण पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता पिठाच्या बिलकुल गाठी झालेल्या नाही आहेत, मस्त पीठ असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता आमटीला उकळ येण्या अगोदर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबरं आणि जिरे, ते आपण आमटीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आमटीमध्ये आता वाटण छान मिक्स करून झालेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे आता खोबऱ्याचं वाटण आपण मिक्स करून घेणार आहोत. खोबरं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण आमसुलाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर चिंचेच्या कोळाचा वापर करायचा असेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. 2 ते 3 आपण इथे आमसुलं म्हणजे कोकमचा वापर केलेला आहे. छान चटपटीत अशी आमटी तयार होते. तर इथे आपण थोडंसं गुळाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला गूळ कितपत आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही गुळाचा वापर करायचा आहे. गूळ आवडत नसेल तर तुम्ही साखरेचासुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ, आमसुलं आणि गुळाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी एकदा ढवळून झाल्यानंतर आपण 5 मिनिटासाठी आमटी उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 5 मिनिटासाठी आपण आमटी उकळून घेणार आहोत. 5 मिनिटासाठी आमटी उकळून घ्यायची म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता 5 मिनिटासाठी आपण आमटी उकळून घेणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त जिभेला चव आणणारी अगदी चटपटीत अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे अधूनमधून आमटी ढवळत राहायचं आहे, ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे आता आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि 5 मिनिटासाठी आमटी उकळून घेणार आहोत. तर इथे 5 मिनिटासाठी आपण आमटी छान उकळून घेतलेली आहे. मस्त चटपटीत खमंग अशी आमटी तयार करून झालेली आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.